Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येड पोरग बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. अरे खुळ पोरग बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आला र, झालं इमान भाजीपाला र. वाघ जाळ्यात अडकून गेला र, आणि येटीत फिरतोय कोल्हा र. अरे हरिश्चंद्राचं सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरग बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. येड पोरग बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. दोन गुजरात्यांच्या हाती र, अर सारच पडलंय गहाण र. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही, माना अगर ना माना. उभा महाराष्ट्र सांगतोय र, कुणाची हाय शिवसेना.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.